yawal शहरातील faijpur रस्त्यालगत असलेल्या विस्तारित भागात पांडुरंग सराफ नगरातील मेन रोडावर नगरपालिकेची सार्वजनिक पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन फुटली आहे. गेल्या आठ दिवसात तीन वेळा ही पाईपलाईन फुटली असून याबाबत वारंवार नगरपालिकेकडे तक्रार करून देखील नगरपालिका लक्ष देत नसल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा संघटक नितीन सोनार यांनी केला आहे. आज दिनांक अठरा जुलै गुरुवार रोजी दुपारी एक वाजता ही पाईपलाईन पुन्हा फुटली असून यातून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. तेव्हा नगरपालिकेने तातडीने या पाईपलाईनची दुरुस्ती करावी अशी त्यांची मागणी आहे. yawal शहरातून फैजपूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर विस्तारित भागात पांडुरंग सराफ नगर आहे. या पांडुरंग सराफ नगरमध्ये जाताना व व्यासनगरच्या कोपऱ्यावर असलेली पाईपलाईन गेल्या आठ दिवसात तीन वेळा फुटली. याबाबत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपसंघटक नितीन सोनार यांनी नगरपालिकेकडे तक्रार केली, मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात आले आणि पाईपलाईन दुरुस्त करण्यात आली नाही. तेव्हा आता पुन्हा गुरुवारी ही पाईपलाईन फुटली आहे. वारंवार फुटणाऱ्या या पाईपलाईनमधून लाखो लिटर शुद्ध पाण्याची नासाडी होत आहे. तेव्हा तातडीने नगरपालिकेने ही पाईपलाईन दुरुस्त केली नाही तर शिवसेनेकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेना जिल्हा उपसंघटक नितीन सोनार यांनी दिला आहे.
हा पहा नगरपालिकेचा भोंगळ कारभार. महिन्याभरामध्ये तीन वेळा पाईपलाईन फुटली. मी वारंवार मुख्याधिकाऱ्याला सांगतोय की मुख्याधिकारी साहेब, या पाईपलाईनवरती लक्ष द्या तुम्ही. मुख्याधिकारी साहेबांना विनंती करतोय आणखी महिन्याभराच्या जर या तीन लाईन फुटत असली तर अक्षरशः या पाईपलाईनमध्ये लाखो लिटर पाणी वाया चाललंय. या पाणी वाया जबाबदार कोण आहे? मी तीन महिन्यामध्ये दहा वेळा सांगितलं मुख्याधिकाऱ्याला की साहेब, ही पाईपलाईन अत्यंत खराब दर्जाची आहे, ही आपण तात्काळ नवीन टाकण्यात यावी. मुख्याधिकारी लक्ष देत नाहीये. तरी मला आता या आठ दिवसामध्ये वारंवार नगरपालिकेत जाऊन त्या स्तब्ध सांगतो मुख्य पाटीलला की पाटील साहेब, हे पाईपलाईन दुरुस्त करा तुम्ही. पाटील साहेब लक्ष देत नाहीये. तरी मग अशी मुख्याधिकाऱ्यांना विनंती आणखी की हा faijpur रोड हा पांडुरंगनगरचा रस्ता आहे आणि व्यासनगरचा कोपरा, इथे वारंवार पाईपलाईन फुटते. हे अखंड पाईपलाईनचं तुकडं हे तात्काळ इथून बदलून देण्यात यावं ही आग्रहाची विनंती. जय हिंद, जय भारत.
तेव्हा तातडीने पाईपलाईन दुरुस्त व्हावी अशी त्यांची मागणी आहे.